नागपूर जिल्ह्यातील खापरखेडा पोलीस स्टेशन अंतर्गत परिसरात 2 महिन्यांपासून चोरांची टोळी हत्यारे घेऊन फिरत असल्याची जोरात अफवा पसरली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये अतिशय भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अशातच खापरखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस उपाधीक्षक आणि पोलीस निरीक्षक यांनी नागरिकांमधील भीती काढण्यासाठी संवाद कार्यक्रमाचं आयोजन करून पसरलेली चोरांची बातमी ही पूर्णतः अफवा असून कोणीही भीती बाळगू नये आणि मॉब लिंचिंग सारखा प्रकार घडू नये याची काळजी घेण्याचं आवाहनही पोलीस उपाधीक्षक संतोष गायकवाड यांनी केलं आहे. नागपूर जिल्ह्यातील खापरखेडा पोलीस स्टेशन अंतर्गत परिसरात 2 महिन्यांपासून चोरांची टोळी हत्यारे घेऊन फिरत असल्याची जोरात अफवा पसरली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये अतिशय भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. अशात खापरखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस उपाधीक्षक आणि पोलीस निरीक्षक यांनी नागरिकांमधील भीती काढण्यासाठी बुधवारला चिचोली ग्रामपंचायतमध्ये संवाद कार्यक्रमाचं आयोजन करून नागरिकांसोबत संवाद साधला. संवाद कार्यक्रमात नागरिकांनी गर्दी केली. कोणी चोरांच्या टोळीला पाहिले का असा प्रश्न पोलिसांनी नागरिकांना केला असता कोणीही ठामपणे सांगू शकलं नाही. मात्र अनेक नागरिकांनी निर्माण झालेल्या दहशतीबाबत प्रश्नचिन्ह उभे केले आहे.
आणि चोर पडत आहेत, चोराच्या हातात अवजार आहे अशी अफवा किंवा जे काही चर्चा आणि भीतीचं वातावरण आमच्या गावामध्ये सुरू आहे आणि हे वातावरण दिवसेंदिवस वाढत आहे. या वातावरण मध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. याच्यावर आपण काय तोडगा काढता येईल आणि नागरिकांशी संवाद करून आपण हे भीतीचं वातावरण दूर करा अशी माझी विनंती आहे. तसेच पुन्हा सूचना आलेल्या होत्या. एक ते आमचे बाबूभाऊ इथं बसलेले आहेत, माझ्या इथं पाहुणे येणार आहेत, पण मी त्यांना सांगितलं की काही दिवस तुम्ही या नको. म्हणजे त्यांच्या मनात आहे की पाहुणे अनोळखी आहेत आणि गावात फिरले तर चोर आहेत बुवा, त्यालाच मारून न टाकेल. माझी विनंती आहे सर्व युवा मुलांना जे रात्री चोराचा शोध घेत आहेत की आपण एखाद्याचा घरचा पाहुणा, एखाद्याचा मुलगा, एखाद्याचा नातेवाईक निष्पाप माणसाला मारू नये, पहिली त्याची ओळख करा.
पोलीस निरीक्षक अरविंद कुमार कतलाम यांनी नागरिकांना समजावून सांगत चोर कधीही राहत्या परिसरात आणि राहत्या घरी कधीही चोरी करत नसून घरी कोणी नसलेल्या घरीच चोरीचं धाडस दाखवू शकतो. त्यामुळे चोरट्यांची टोळी रोजच हत्यारे घेऊन परिसरात फिरत असल्याची बाब न पटण्यासारखी असून ही फक्त अफवा, तरीही पोलिसांनी पेट्रोलिंग वाढवलेली असल्याचं पोलीस निरीक्षक अरविंद कुमार कतलाम यांनी नागरिकांना समजावून सांगितलं आहे.
भानेगावमध्ये झाले होते, 6 चनकापूर आणि दहेगावला झाले. जेव्हा हा आता चोर आले चोर आले हा प्रकार सुरू झाला होता भानेगावमध्ये. भानेगावमध्ये आम्ही मीटिंग घेतली होती तेव्हा तिथं तो प्रकार कमी झाला, आता नाहीसाच झाला आहे तिथला प्रकार. नंतर हाच प्रकार दहेगावात सुरू झाला होता, जय भोलेनगर दत्तनगरलाही झाला होता, चनकापूरमध्येही झाला होता. तिथं सगळ्या ठिकाणी आम्ही स्वतः पेट्रोलिंग लावून, गस्त लावून, त्यांच्या मिटिंगा घेऊन हा प्रकार कमी केला. राहिल्या गोष्ट चोरीच्या, 8 चोऱ्यामधले 6 चोऱ्या आहेत आम्ही उघडकीस आणल्या. चिखले साहेबाच्या इथली असेल, ते मेडिकलची असेल, वर्माच्या इथं शर्माच्या असेल, तिथले सगळे आम्ही सगळे आरोपी नागपूरचे होते. आणि सगळे जे घरं फुटले होते ते धनी नव्हते, तेच घरं फुटले होते. घरात कोणी असेल त्या घरात चोरून कोणीच चोर घेऊन गेलेला नाही. म्हणून हे डोक्यातून काढून टाका की घरात आहे तर चोर येतील बा. आता जे एक अफवा पसरते त्याला धरून बऱ्याचशा अफवा पसरत जातात. ठीक आहे, क्षुल्लक गोष्टी घडल्या असतील ते मी अमान्य करत नाही, बिलकुल नाही करत. छोट्या मोठ्या घटना घडत असतील, पण चोर आला किंवा तलवार घेऊन आला, पिस्टल घेऊन आला, माझ्या नोकरीला 15 वर्ष झाली आहेत, मी तरी आजपर्यंत असा चोर बघितलेला नाही. चोर येतो, चोरी करून निघून जातो, चोरी झाल्यानंतरच आपल्याला माहीत होती की चोरी झाली म्हणून. तुम्ही आता प्रकार आतापर्यंतचा तुम्ही इतिहास बघा चोरीचा, घरी नसल्या घरीच चोरी होते, मॅक्झिमम 90% किंवा 99% म्हणू शकता. आता जो हा प्रकार घडत आहे ते काय होते, याच्यामुळे काय झालं होतं, दहेगावमध्ये एक ऑटोवाला होता बिचारा, दुसऱ्या मोहल्ल्यातला दुसऱ्या मोहल्ल्यात आला साई मंदिराकडे, त्यालाच मारहाण झाली. ठीक आहे, क्षुल्लक मारहाण झाली, आपले पोलीस पोहोचले. जास्त झालं असतं तर आपल्या हातूनच आपल्या माणसाचा काहीतरी वाईट झालं असतं की नाही. आपल्याला तो प्रकार आपल्या इकडे घडता कामा नये म्हणून आम्ही काळजी घेत आहोत. आपण म्हणता प्रत्येक गल्लीत किंवा प्रत्येक घराजवळ पोलीस जाऊ शकत नाही, गाडी येते जाते. आता एका साहेबांनी म्हटलं का स्टाफ भरपूर होता त्या काळात, ते आपल्या कॉलेजच्या काळातल्या गोष्टी सांगत आहेत. त्यावेळेसचा क्राईम रेट हा कमी होता, लोक कमी होते, एका माणसाचा दरारा राहत होता, तो दरारा आता आहे का? आता तेवढा राहिलेला नाही. सोशल मीडिया आलं, टीव्ही आलं, इंस्टाग्राम आलं, फेसबुक आलं, कोणत्याही वाईट घटना घडल्या तर त्या लोकांपर्यंत लवकर पोहोचतात. म्हणून तुम्ही एखादी चुकीची अफवा पसरली, आता काल एक अलर्ट खापरखेडा ग्रुपमध्ये अशी पसरत होती, आता त्या ग्रुपमध्ये 700 लोक आहेत, जर एका नाही ती टाकली तर 700 लोक वाचतात. पण आधी आपलं काम आहे का ती घटना खरीच घडली की नाही आधी कन्फर्म करणे. काय होते, अफवा पसरते, अफवेतून दुसऱ्या चुकीच्या घटना घडून येतात, तर त्या घटना आपल्याला घडू द्यायच्या नाही आहेत. निश्चितच आम्ही पेट्रोलिंग अजून कडक करू. तुमच्या मनातली भीती काढून टाकणे हाच आमचा उद्देश आहे, त्याच्यासाठीच आम्ही प्रयत्नशील आहोत, त्याच्यासाठीच ही मीटिंग ठेवलेली आहे. SDPO साहेब स्वतः येत आहेत, तेही मार्गदर्शन करतील. परंतु तुम्हाला विनंती आहे माझी हात जोडून की असा प्रकार करू नका की चोर आला चोर आला, आधी कन्फर्म करा. माझ्या 15 वर्षात कधीच तलवार किंवा पिस्टल घेऊन चोर आलेला नाही, म्हणून ते डोक्यातून तुम्ही काढून टाका. एखाद्या वेळेस काय होईल, दुसऱ्या वस्तीत आपल्या इथले लोक लेबर वर्ग खूप आहे, MSCB चे लोक असो, कॅटरिंग मध्ये काम करणारे असो, WCL मध्ये, हे रात्री अपरात्री 2-2 3-3 वाजता परत येत असतात घरी. बरोबर आहे की नाही? येतात की नाही? ते तर तोंडाला कपडे बांधून कधी कोणाला हे नाही मिळालं सीट तर ट्रिपल सीट येतो. याचा अर्थ आता आपल्या मनात कसं की अफवा पसरत जात असल्यामुळे आपण त्याच संशयाने पाहतो. आमचंही तसंच होते, चोरी होत आहे ना, रात्री कोणी भेटला ना आम्हाला वाटते का हा साला चोरच असेल. असं नाही राहत. आम्ही कन्फर्म करतो, पोलीस स्टेशनला आणतो, कन्फर्म करतो. प्रत्येकाला आम्ही अरेस्टच करत बसलो तर असं लोकांच्या मनात जास्त भीती निर्माण होईल. म्हणून तुम्ही हे डोक्यातून पहिले काढून टाका. 112 आहे, त्याचा वापर करा. माझाही नंबर बऱ्याचशा लोकांकडे आहे, मला पण फोन येतात, मी पण गाडी पाठवतो. रात्री जे लोक जमलेले तुम्हीच गेला होता ना तिथं, पटकन मी गाडी पाठवली. पण कसं आहे, चोर दिसतोय दिसतोय, क्षुल्लक गोष्ट घडली असेल हे मी अमान्य करत नाही, ती घडली असेल, पण त्याला अफवेचं स्वरूप नाही आली पाहिजे. अफवेचं स्वरूप आलं तर लोकांच्या मनात मग ते दंडे घेऊन हे घेऊन निघतात आणि मग का चुकीची घटना घडू शकते. बरोबर आहे की नाही? तुमची आहे, आम्ही गस्त अजून वाढवू. आम्ही रात्री आता कसं आहे, नुसतं खापरखेडाच नाही आहे ना, माझ्याकडे भानेगाव आहे, दहेगाव आहे, सिल्लेवाडा आहे, वलनी आहे, तर तिकडेही लक्ष द्यावं लागतं. तरी आम्ही एक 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 कडे लक्ष देऊन आम्ही ह्या गोष्टी कमी केल्या. भानेगावातलं बंद झालं, आता दहेगावातलं बंद झालं, चनकापुरातलं बंद झालं. आता आमचा फोकसच खापरखेडा आणि चिचोली आहे. त्याच्यामुळे आम्ही प्रयत्नशील आहेत आणि आम्ही स्वतःही फिरतो. रात्री आमचे वरिष्ठ होम DYSP साहेब आले होते. आबादीमध्ये कोणाला माहीत असेल आता, जे चेकिंग करायला आले होते, RCPचं पथक पण होतं त्यांच्यासोबत. आता त्यावेळेस तुम्ही काही लोक झोपले राहतात, काही लोकांना दिसते, तिथं आलेला असेल झोपलेला असेल, ज्याला दिसलेला असेल तो आला नसेल. प्रत्येकालाही आमचा माणूस दिसेल असंही नाही राहत ना. थोडंसं तुम्ही समजून घ्यायला पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे. अजून SDPO साहेब येत आहेत, ते सुद्धा मार्गदर्शन करतील आपल्याला.
आपल्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला दगडफेक करून दरवाजे तुटत आहे.
तो आपल्या इथला नाही, तो एमपीतला आहे.
हे इथल्या महिला लोकांना जरा त्या व्हिडिओची जास्त भीती वाटत आहे.
आणि आता 15 दिवसाआधी जो 3 महिन्या पहिले घटना घडली होती दहेगावला, जी पहिली चोरी झाली होती तीच व्हायरल केली होती का पुन्हा चोर आले म्हणून.
हे थोडंसं त्याच्यावर तिथल्या लोकांमुळे सर तो व्हिडिओ पाहून भीतीचे वातावरण झालेलं आहे.
आणि ते कसं भयानक असल्यामुळे अजून डोक्यात जाते, ते अजून डोक्यात जाते आणि आपल्यालाही त्याच्यातून रागही येतो ना का हे चोर असे करत असतील म्हणून. मग आपल्या मनातही राग राहते, कोणी दिसला का आपण धावणं मारणं काही विचार न करता हा प्रकार सुरू होतो.
सर, तो व्हिडिओ काही म्हणजे महिलांना जरा जास्त भीती वाटते.
माननीय SDPO साहेबांचा.
चोरट्यांची टोळी परिसरात रात्रीचं हत्यार घेऊन फिरत असल्याची जोरात चर्चा असल्यानं नागरिकांमध्ये अतिशय भीतीचं वातावरण निर्माण झाल्यामुळे नागरिकही लाट्या घेऊन रात्रीचं जागरण करू लागत असल्यानं मॉब लिंचिंगची भीतीही वाढली आहे. त्यामुळे नागरिकांनी मॉब लिंचिंग सारखा प्रकार करू नये म्हणून याबाबत पोलीस उपअधीक्षक संतोष गायकवाड यांनी नागरिकांना समज दिली आहे. सोबतच सोशल मीडियावर कोणीही अफवा पसरवू नये, अन्यथा कारवाई केली जाईल असंही म्हटलंय. पोलीस अधीक्षक संतोष गायकवाड यांनी Vidarbha Star News च्या माध्यमातून कोणीही अफवेवर विश्वास ठेवू नये आणि भीती बाळगू नये असं नागरिकांना आवाहन केलं आहे.
मध्ये खापरखेडा परिसरामध्ये चोरांची भीती निर्माण झालेली आहे. चोर हत्यार घेऊन परिसरामध्ये घुमत आहे, अशा पद्धतीची अफवा आहे. यामागचे काय कारण आहे हे जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत आहे DYSP Santosh Gaikwad sir. Sir, काय कारण आहे खापरखेडामध्ये अशा पद्धतीची भीती निर्माण झालेली आहे, चोर हत्यार घेऊन घुमतात आहे, अशा पद्धतीची पूर्ण अफवा फैललेली आहे?
प्रथमतः मी सगळ्यांना सांगू इच्छितो की ही कसल्याही प्रकारची म्हणजे ही केवळ एक अफवा आणि अफवा आहे. चोर कधी कुठली अवजार घेऊन गावामध्ये फिरत नाही किंवा काही कुणाचं दार वाजवत नाही. चोराला चोरी करायची असते तर बंद बंद घर जिथं असेल तिथं चोरी करत असतं. तर माझं परत नागरिकांना आव्हान आहे की असल्या अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. आणि तसं पाहिलं तर आपण खापरखेडा हद्दीमध्ये मार्च महिन्यामध्ये फक्त 2 गुन्हे दाखल झालेले, ते पण आपण डिटेक्ट केलेले आहे. एकंदरीत डिटेक्ट झाल्यामुळं इकडचं प्रमाण कमी झालेलं आहे. आणि ह्या अफवा अशा फक्त अफवा आहे. आपली पेट्रोलिंग पण आपण वाढवलेली आहे, फिक्स पॉईंट पण वाढवलेले आहे. रात्रीमध्ये आपल्या सायरन पेट्रोलिंग सुरू असते, फिक्स पॉईंट पण असतात. त्यामुळे कसलीही नागरिकांना भीती बाळगायचं कारण नाही. कसलीही शंका असेल, काही जरी वाटलं तर त्वरित 112वर कॉल करा. आमचा त्वरित पोलीस पथक तिथे पोहोचेल आणि आपली मदत करेल.
सर, काय कारण आहे? अगोदर अगोदर भानेगावला अशा पद्धतीची अफवा झाली, नंतर वलनी, नंतर दहेगाव, हे 2 महिन्यापासून आजूबाजूच्या परिसरामध्येच ही अफवा फैलत आहे. काय यामागचं मुख्य कारण काय वाटतं?
तसं पाहिलं तर काय होतं, सोशल मीडियाच्या माध्यमातून कोणीतरी काहीतरी ग्रुप तयार करतं, बी अलर्ट म्हणून असं सांगतं आणि एकाची अफवा कधीतरी 4-5 महिन्यापूर्वीचे जुनं व्हिडिओ तेच प्रसारित करून रात में चोर आया, रात में चोर आया, प्रत्येकाकडे CCTV असतो. त्या अनुषंगानं लोकांच्या मनामध्ये ती भीती वाढत आहे, भीती वाढत आहे. तरी पण आम्ही आमचे डिटेक्शन चांगल्या प्रकारे केलेलं आहे आणि फिक्स पॉईंट वाढले, फिक्स पॉईंट आहेत, पेट्रोलिंग आहे, त्या माध्यमातून आम्ही लोकांच्या मनातली भीती आता कमी झालेली आहे असं मी समजतो. आणि आताही मी आपल्या माध्यमातून आव्हान करतो की हे अजिबात भीती बाळगण्याचं कारण नाही. पोलीस सदैव तुमच्या सोबत आहेत, तुमच्या मदतीला तयार आहेत.
आपण पाहिला, DYSP साहेब सांगतात आहे की कशाही पद्धतीची भीती वापरू नका, हे फक्त अफवा आहे. आणि आता DYSP साहेबांनी खापरखेडामध्ये संवाद कार्यक्रम साधून लोकांना सांगितलेलं आहे की हे अफवा आहे, कोणत्याही प्रकारे कोणतेही चोर हत्यार घेऊन गावामध्ये घुमू शकत नाही. त्याकरिता नागरिकांनी सावध राहावे की हे फक्त अफवा आहे, कोणावरही विश्वास करू नये. Rajesh Khandare, Vidarbha Star News.
Rajesh Khandare, Vidarbha Star News.